ठिकाणी live जमलेलो आहे, live आलेलो आहे तुमच्यासाठी. तर आशा करतो की तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती यावं आणि या ठिकाणी जुडावं, जेणेकरून त्या काही जेवढ्या काही यूट्यूबबद्दल डाऊट्स आहे ते डाऊट्स मी या ठिकाणी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. बघा, या ठिकाणी मी ह्या ठिकाणी जे आहे ते मॅसेजचे कम्युनिटी टॅब मी ओपन करतो, ज्या ठिकाणी तुम्ही जे मॅसेज आहे ते ठिकाणी तुम्ही मला पाठवू इच्छिताल. या ठिकाणी जास्त वेळ नाही, डेली आपण 10-15 मिनटं या ठिकाणी live येत जाऊ आणि तुमचे live प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व करत जाऊ. म्हणजे तुमचं जे कमेंट यूट्यूब आपल्या व्हिडिओवरती जो कमेंट करण्याचा वेळ आहे तो त्या ठिकाणी वाचेल. आणि त्या ठिकाणी लाईव्हमध्ये कसं माहिती आहे का, बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी मी तुमचं सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे ना. त्यामुळे तुम्ही लवकर फास्टमध्ये live या, पटापट आपल्या चॅनलला जुडा आणि तुमच्या जेवढ्या काही अडचणी आहेत तेवढ्या मला विचारा फास्टमध्ये. एनी वन पार्टिसिपेट ब्लॉक फास्टमध्ये. <clears throat> थोडं मी 10, 15, 20 मिनटं तुमच्यासाठी इथं live जमलेलो आहे. पटापट live या ठिकाणी जुडा फास्टमध्ये. फास्टमध्ये live आल्यानंतर मला तुमच्या जे अडचणी आहे त्या ठिकाणी मला सॉल्व करायला जाईल. सध्या मी इथं उन्हामध्ये बसलेलो आहे आपल्या याच्यामध्ये सूर्याच्या, त्यामुळं खूप तपत आहे, डोक्याला ऊनसुद्धा लागत आहे. आणि विशेषतः तुमच्यासाठी मी आज ह्या ठिकाणी live आलेलो आहे. live येण्याची काही मला आवश्यकता नव्हती, बट तुमचे खूप सारे मॅसेज येत आहे आणि कमेंटमध्ये पण विचारत आहे की चला म्हणलं आता या ठिकाणी आपण live येऊ आणि यांच्या जेवढे काही अडचणी आहेत त्या ठिकाणी सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. विशेषतः मला आज खूप काम होतं, तरी ते काम मी थोडं बाजूला ठेवून तुमच्यासाठी live आलेलो आहे. कारण घरात मी live जर केलं तर घरामध्ये रेंज नसते, त्यामुळे मी आता ह्या ठिकाणी टेरेसवर आलेलो आहे, वरती स्लॅबवरती आलेलो आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे माझे जे लाईव्हला आहे त्याला रेंज भेटेल आणि तुमच्यापर्यंत माझा व्हॉईस आणि त्याचबरोबर माझा जो फेस आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि मला जे सांगायचं आहे ते व्यवस्थितरित्या मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल. बघा, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, या टेरेसवरती आलेलो आहे, वरती आलेलो आहे. या फास्टमध्ये या, फास्टमध्ये आपण टाईम करू नका. या ठिकाणी ठेवतो मोबाईल मी, जेणेकरून काही क्वेरी असेल ते फास्टमध्ये सॉल्व होईल. येत नाही लवकर फास्टमध्ये live, कोणी येत नाही सहसा, बट आता थोडं थोडं आपल्याला सुरू करावं लागणार आहे live येणं. याच्यात I think filter बिल्टरचे ऑप्शन आहे, मी एकदा चेक करतो. आपल्याला एवढं काही याच्याबद्दल नॉलेज नाही लाईव्हचं, बट live आलो आपण. आणि विशेष म्हणजे लाईव्हमध्ये आपण एक गोष्ट महत्त्वाची करणार आहे, ते म्हणजे प्रमोशन. तुमच्या चॅनलचे फ्रीमध्ये प्रमोशन आजपासून आपण सुरू केलेले आहे. ते आपण व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओवर देत आपण प्रमोशन करतच आहे. व्हिडिओमधले प्रमोशन कसे आहे ते लाईफ टाईम राहणार आहे त्या ठिकाणी, त्याला किती पण व्ह्यूज आले तुम्हाला लाईफ टाईम त्या ठिकाणी सबस्क्रायबर गेन होणार आहे. बट आता हे जे लाईव्हमधलं प्रमोशन आहे, हे लाईव्हमधलं प्रमोशन हे पण इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून ह्या ठिकाणी तुम्हाला ताबडतोब रिझल्ट बघण्यासाठी मिळेल लाईव्हमधला. फास्टमध्ये या live त्या ठिकाणी कोणी जुडत नाही आहे लाईव्हमध्ये. सकाळची वेळ आहे, सगळ्या महिला स्वयंपाक पाणी करत असेल, सगळ्यांचं कसं ड्युटीला जाण्याचं वगैरे राहतं, सगळ्यांचे जे आहे ते पतिदेव त्या ठिकाणी ड्युटीला वगैरे जातात, त्यामुळे त्यांना पण या ठिकाणी सकाळी सकाळी स्वयंपाक करावा लागतो. त्यांचं पण त्या ठिकाणी रिकाम पण होत नाही live या ठिकाणी सेशनला जुडण्यासाठी. तरी पण एक आपली एक हे म्हणून मी आलो आहे. त्यानंतर नंतर बी बघितलं तरी पण तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळेल, बट कोणीतरी यायला पाहिजे live त्या ठिकाणी. त्यांच्या अडचणी मी सॉल्व करून सांगू शकतो. त्या ठिकाणी तुम्हाला पण बघायला भेटेल की काय काय अडचणी होत्या, काय काय. आतापर्यंत कोणीच नाही आलेलं बघा live. फास्टमध्ये live या. खूप वेळचं थांबलो मी तुमच्यासाठी, 10-15 मिनटं थांबतोय मी. जर कोणी नाही जुडलं तर त्या ठिकाणी ऑफ करतो आणि त्यानंतर म्हणजे त्यानंतर बघण्यात काही फायदा नाही, कारण की live जर आलं तर तुम्ही कमेंट केली, त्याच्यानंतर मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे जे प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी सांगू इच्छित फास्टमध्ये. आणि चॅनल चेकिंग करायचं आहे आपल्याला, बट चॅनल चेकिंग करण्यासाठी आता ह्या लाईव्हसाठी जर मोबाईल ठेवला तर चॅनल चेकिंग करण्यासाठी आणखी एक आपल्याला एक मोबाईल पाहिजे. बट तो मोबाईल मी बघतो ॲडजस्ट होईल तर, आणि तो एक मोबाईल घेतो, जेणेकरून मी ह्या ठिकाणी तुम्हाला एक मोबाईल लाईव्हसाठी ठेवेल आणि एक मोबाईल डायरेक्टली माझ्या हातामध्ये राहील, ज्याच्यात मी तुमचं चॅनल चेक करेन आणि त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगेल. तर या फास्टमध्ये live या. कोणी जुडलं नाही असं होत नाही आपल्या चॅनलला. याचं I think link share केली, लिंक शेअर करण्यासाठी हां, म्हणजे आता live तुम्हाला कळणार नाही कधी live यायचं काय यायचं, तर त्यासाठी आपण एक काम करू, एक टेलिग्राम चॅनल खोलू. टेलिग्राम चॅनल खोलल्यानंतर काय होईल माहिती आहे का, त्या ठिकाणी तुम्ही सगळे त्या ठिकाणी कनेक्ट होसाल, बरोबर. टेलिग्राम चॅनलवरती कनेक्ट झाल्यानंतर मी तिथं शेड्यूल टाक जाईन की मी एवढ्या एवढ्या वाजता, म्हणजे 9 वाजेला, 10 वाजेला, 11 वाजेला, दिवसातला जो काही टाईम आहे माझा live येण्याचा तो त्या ठिकाणी अगोदर अपडेट करेल. 3-4 तासा अगोदर, 2-3 तासा अगोदर, 3-4 तासा अगोदर त्या ठिकाणी अपडेट करून ठेवेल की ह्या या टायमाला तुम्हाला सगळ्यांना live जुटायचं आहे आपल्या चॅनलवरती, जेणेकरून मग तुम्ही तुमचे जेवढे काही कामं वगैरे तेवढे आटपून त्या ठिकाणी लाईव्हसाठी कनेक्ट व्हायला येसाल. आता मी कसं आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते मी या ठिकाणी अचानकमध्ये live आलेलो आहे, त्यामुळे ह्या लाईव्हची कोणाला कल्पनासुद्धा नाही की सर ह्या ठिकाणी live आलेले आहे, दादा या ठिकाणी live आलेलं आहे म्हणून. त्यामुळे ती तशी आपल्याला सिस्टम करावं लागणार आहे, टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी ओपन करावं लागणार आहे. बट टेलिग्राम चॅनल ओपन केलं की फास्टमध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी जॉईन करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही जेवढ्या लोकांनी त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं त्यांना माहीत पडेल मी live आलो म्हणून, आणि त्यांच्या ज्या क्युरी आहे, त्यांच्या ज्या अडचणी आहे यूट्यूबबद्दल त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा मी निश्चितपणे काळजीपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी करेल माझ्या थ्रू. अजून पण कोणी live नाही आलेलं आहे, फास्टमध्ये या, कनेक्ट नाही झालेलं रे, लवकर कनेक्ट व्हा. सगळ्यात जास्त जे आहे माझ्या चॅनलला सगळ्यात जास्त आपल्या मराठी महिला त्या ठिकाणी कनेक्ट झालेल्या आहे चॅनलला माझ्या. आणि त्यांचं कसं माहिती आहे का, त्यांना बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी माहिती नाही यूट्यूबबद्दल.
आणि त्याच गोष्टी मी एक एक गोष्ट करून त्या ठिकाणी त्यांना सांगत आहे, जेणेकरून बेसिक टू ॲडव्हान्स, यूट्यूबचं जे बेसिक टू ॲडव्हान्स आहे ते सगळ्या गोष्टीचं मी त्या ठिकाणी नॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. बट त्यासाठी तुम्हाला <clears throat> जे आहे ते काही गोष्टी मी सांगतोय, मला सपोर्ट करायच्या, त्या सपोर्ट करणं गरजेचं आहे. सपोर्ट केल्यानं मला पण एक मोटिवेशन, माझं एक मोटिवेशन वाढतं की बाबा नाही, आपण मराठी माणसाला मदत करत आहे, ते सुद्धा आपल्याला भरभरून मनाने त्या ठिकाणी दोन्ही हाताने मदत करत आहे. त्यामुळं माझं पण कर्तव्य बनतं तुमच्यासाठी चांगला कंटेंट जे आहे ते ठिकाणी क्रिएट करणं, जेणेकरून तो चांगला कंटेंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यातून काहीतरी एक गॉड व्हॅल्यू त्या ठिकाणून भेटली पाहिजे आणि तुमचं त्या ठिकाणी चॅनल ग्रो होण्यास माझ्याकडून थोडीफार का होईना हेल्प त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्याच माध्यमातून आपलं लाईव्हचं सेशन त्या ठिकाणी आपण सुरू करणार आहे. आणि लाईव्हच्यामध्ये मग विषय कसा माहिती आहे का, लाईव्हमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी. तुम्ही कमेंट करू शकता, तुमच्या चॅनलची लिंक त्या ठिकाणी टाकू शकता आणि त्याचबरोबर मी तुमच्या चॅनलची लिंकसुद्धा लाईव्हमध्ये असताना पिन करू शकतो. पिन केल्यानंतर टॉपला दिसते आणि बऱ्याच गोष्टी आहे. सुपर चॅट वगैरे आहे त्याच्यामध्ये, बट आपल्याला एवढी आवश्यकता नाही सुपर चॅटची वगैरे. आपल्याला पैसे वगैरे काही गरज नाही आपल्या मराठी माणसाकडून, बस आपल्याला तेवढीच हेल्प पाहिजे. पैशाची आपल्याला आवश्यकता नाही आहे. आवश्यकता म्हणल्यापेक्षा नको आहे आपल्याला मराठी माणसाचा एक रुपयासुद्धा, कारण की प्रत्येक मराठी माणूस जो आहे तो कष्टाने कमवतो आणि कोणाचे कष्टाचे पैसे मला बिलकुल आवडत नाही. <laughs> एक सांगायचं म्हणजे उद्देश. त्यामुळे सुपर चॅट वगैरे कोणी करू नका आणि त्याची करूच नका. मला माझं म्हणणं आहे बाबा करूच नका. जे काही कमवेल मी त्या ठिकाणी यूट्यूबमधून कमवेल. माझं ठीक आहे बाबा, अजून पेमेंट नाही आलेलं यूट्यूबचं, बट कधी ना कधी येणारच आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट असला की 100% मला पेमेंट येणार आहे. आणि तेवढं जर यूट्यूबकडून मला पेमेंट आलं तर माझं जे बेसिक खर्च आहे ते ठिकाणी निघले, बस झाले. मला जास्त काही अपेक्षा नाही. <laughs> माझं काही अजून लग्न वगैरे झालेलं नाही, त्यामुळं मला काही जास्त खर्चाचा लोड वगैरे नाही. माझं एज्युकेशन चालू आहे, तयारी वगैरे चालू आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची. तेवढं जरी माझा खर्च यूट्यूबमधून निघाला तर माझ्यासाठी खूप झालं, खूप झालं की खूप. कारण की तेवढंच बेसिक खर्च आहे माझा, जास्त काही खर्च नाही. आपल्याला काही कुठलं व्यसन वगैरे नाही, दारू पाण्याचं घेण्याचं. आपण एकदम साधारण सिम्पल मुलगा आहे आणि एक यूट्यूबमध्ये आपला एक प्रयत्न म्हणून त्या ठिकाणी आपण केलेला आहे. त्या ठिकाणी थोडा व्हॉइस मी बंद करतो. त्या ठिकाणी फेरीवाले चालले बघा बाहेरचे. काय होतं माहिती आहे का, आता लाईव्हमध्ये मी ह्या ठिकाणी जुडलेलो आहे, बट एखादा फेरीवाला आला आणि त्यांना त्या ठिकाणी गाणं लावलेलं राहतं बघा काही विकण्यासाठी. ते गाणं जर वाजलं ना तर यूट्यूब काय करतं, सरळ सरळ कॉपीराईट स्ट्राईक देतं. कॉपीराईट स्ट्राईक दिल्यानंतर आणि 90 दिवसाच्या आत जर तीन कॉपीराईट स्ट्राईक आपल्या चॅनलवर जर पडले ना तर त्या ठिकाणी आपलं चॅनल डायरेक्ट टर्मिनेट होतं यूट्यूबवरून. म्हणजे त्या ठिकाणी आपले किती सबस्क्रायबर होते, एकदा टर्मिनेट झालं चॅनल म्हणजे टर्मिनेट म्हणजे काय, त्या चॅनलचा आपला काही संबंध राहत नाही, विशेषतः डिलीट होऊन जातं डायरेक्ट ते चॅनल. असं एवढं असा विषय राहतो. त्यामुळं कॉपीराईटपासून वाचण्यासाठी लाईव्हमध्ये कोणत्याही प्रकारचा आवाज नाही पाहिजे जवळचा, म्हणजे हे नाही पाहिजे, व्हॉईस नाही पाहिजे, म्हणजे जास्त करून म्युझिकचा नाही पाहिजे. अवांतर गोंगाट वगैरे असला तर ते चालतं, त्याच्याबद्दल काही नाही. बँड पथक वगैरे असे काही आवाज असते त्याचा काही प्रॉब्लेम नाही, बट म्युझिक नको कोणतंच. बघा अजून जुडलेलं नाही यार कोणीच live. इतक्या वेळचं live मी फास्टमध्ये शॉर्ट फीडमध्ये जायला पाहिजे live, एवढा वेळ लागत नाही पण त्याला येतच नाही live. त्याच्यामुळे मला एक टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी खोलावंच लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळणार नाही मी कधी live येतो. जास्त अपेक्षा नाही आपल्या लाईव्हला, फक्त 10-12 जरी 10-12 महिला जरी कनेक्ट झाल्या त्या ठिकाणी, आपले यूट्यूबर सबस्क्रायबर त्या ठिकाणी कनेक्ट झाले, खूप झाले. कारण की 10-12च्या बी अडचणी मी एकदम व्यवस्थितरित्या सॉल्व करू शकतो. म्हणजे कसं माहिती आहे का, जेवढे जास्त कनेक्ट झाले तेवढे जास्त त्या ठिकाणी आपले चॅनल जे आहे ग्रो होईल. बट मला त्या ठिकाणी डिफिकल्ट जाईल, पण मी तुमच्यासाठी जास्त live येण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे जास्त वेळ त्या ठिकाणी live राहील, म्हणजे जेणेकरून प्रत्येकाच्या कमेंट्सचा रिप्लाय देणं आणि प्रत्येकाचं चॅनल चेक करणं ते मला शक्य होईल. बट आपण चॅनल तर सध्या त्या ठिकाणी चेक नाही करणार. क्लिक मिल्क फर्स्ट काहीतरी सांगितलं, ट्राईट ॲन्सर. काय ॲन्सरचं आहे आपल्याला एवढं माहीत नाही, काहीतरी आलेलं आहे. आज क्वेश्चन, तुम्ही लाईव्हला कनेक्ट झाले का? लाईव्हला कनेक्ट झाले की इथं ॲन्सर आलं काहीतरी, त्या ठिकाणी मी टाईप करून त्या ठिकाणी टाकतो थोडं. लाईव्हला कनेक्ट झाले का, कनेक्ट झाले का, हे क्वेश्चन आला, झाले का. त्या ठिकाणी एक प्रश्न विचारायला सांगितलेला आहे यूट्यूबने. फर्स्ट टाईम live आलेलो आपण, याच्या अगोदर ते आलेलो नाही या चॅनलवरती live. ॲन्सर त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण ॲन्सर केलेलं आहे, ते कुठं दिसतं मला माहीत नाही, एका कोपऱ्यावरती टाकलेलं आहे मी ते ॲन्सर. पटापट यार live आपलं नेट आपण जास्त नाही टाकलेलं, 1.5 GB net राहतं. त्या ठिकाणी आपली 400 MB आताच झालेली आहे 11 मिनिटात लाईव्हला, त्यामुळे आपण जास्त दीर्घकाळ live राहू शकत नाही. I think 1 GBपर्यंत डाटा संपेपर्यंत मी live राहत जाईन तुमच्यासोबत. आणि 400-500 MB आपल्याला यूट्यूब चालवण्यासाठी, दिवसभर बघण्यासाठी, कमेंटचे रिप्लाय वगैरे देण्यासाठी तेवढी MB तर लागते, है ना. कुठे गेले यार, कसं काय यार एक पण live जुटत नाही लाईव्हमध्ये, असं होत नाही. पण आपण पहिल्यांदा शॉर्ट फीडमध्ये live आलो त्याच्यामुळे होते बहुतेक. आपण याच्या अगोदर live नाही आलेलो कधी चॅनलवरती, हे फर्स्ट टाईम आहे आपला. इथं काही सेटिंग दिलेली आहे बऱ्याचशा, तुम्ही live नंतर बघू, हे नंतर मी अपलोड करतो याला, नंतर त्यानंतर बघा तुम्हाला काय चेंजेस वगैरे वाटते. आपले बोलण्याचे स्किल जास्त नाही माझ्याकडे, जे आहे ते सर्वसाधारण. आपण आपल्याला म्हणजे जास्त स्टेज डेअरिंग पण नाही जास्त, बट कॅमेरासमोर बोलण्याचा हळूहळू मी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
प्रयत्न म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं एक विशेष गोष्ट म्हणजे मला जे आहे ना मराठी माणसाची हेल्प करायला आवडतं. एक विशेष म्हणजे मराठी माणसाची, बाकीचं मी कोणाला हेल्प नाही करणार, जे ते रिअल आहे, बट मराठी माणसासाठी 100% हेल्प करणार, 100%, 101%. त्यामुळेच आपलं चॅनल त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या चॅनलचं मी नाव बदलतो गरुड झेप, कारण की नाव बदलण्याचं एकच रिझन होणार आहे की गरुड झेप नावाची एक अकॅडमी आहे छत्रपती संभाजीनगरला, आणि गरुड झेप तुम्ही जर सर्च केलं तर ते अकॅडमीचे व्हिडिओ फ्रंटला येते. त्यामुळे आपलं चॅनल त्या ठिकाणी कोणाला दिसत नाही. म्हणजे आपलं चॅनल एखाद्या महिलेला, एखाद्या यूट्यूबरला, एखाद्या सबस्क्रायबरला जर शोधायचं काम पडलं तर डिफिकल्ट जाणार आहे त्या ठिकाणी शोधण्यासाठी. त्यामुळे जे आहे त्या ठिकाणी आपण नाव चेंज करत आहे. नाव चेंज करायचं तर विचार चालू आहे, बट नाव काय ठेवावं हा विचार अजून केलेला नाही. नाव तरी वाटतंय मला माझं जे नाव आहे माझं, जे पर्सनल नाव आहे, जे Akash Hande हे जे माझं नाव आहे, हेच नाव त्या ठिकाणी मला ठेवायचं असं वाटतंय की जेणेकरून माझ्या नावानेच मला त्या ठिकाणी ओळखलं गेलं पाहिजे. आणि माझ्या नावाने काय म्हणे चेहऱ्यानं नावाने ओळख एकदम म्हणजे माणूस ओळखायला सोपा जातो. नाव घेतलं की ताबडतोब कळतं की हा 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 यांचं चॅनल, ह्या दादांचं चॅनल आहे, हा हा मी बघते ते असं तसं XYZ आपण त्या ठिकाणी सहजरित्या बोलू शकतो. मग ते असं होतं गरुड झेप चॅनल आहे, ते गरुड झेपचे दादा बघितले का असं तसं थोडं ते डिफिकल्ट जातं. नाव घेतलं की हा एकदम क्लिक होतं डोक्यामध्ये फास्टमध्ये. खूप वेळचं बोललं आहे, एवढं बोलणं मला पण हे नाही, <laughs> मी अजून बोललेलो नाही एवढं 13-14 मिनटं लाईव्हच्या माध्यमातून बोलत आहे. आणि सोपं नाही, तुम्हाला माहिती आहे का, आता सध्या झिरो live आहे, झिरो, एक पण कोणी बघत नाही याला. कोणी न बघता विचार करा, कोणी न बघता ह्या ठिकाणी लाईव्हमध्ये टिकून राहणे खूप मोठं अवघड काम आहे. म्हणजे विचार करा ना, एक विषय म्हणजे कसा माहिती आहे का, की आपण आपल्या मनाशी गप्पा मारणे थोडक्यात. ही आजच्या लाईव्हमधून मला कळायला लागलं की मी माझं जे जे आहे ते स्वतःलाच गप्पा मारत आहे, या ठिकाणी गप्पा मारत आहे. तरी पण चला म्हणलं ठीक आहे, असं वाटलं एक तरी येईल आणि माझ्या मदतीचा हात एकापर्यंत तरी पोहोचन. पण झालं थोडं अपसेट झालो मी ठिकाणी, कारण की लाईव्हला कोणी कनेक्ट झालेलं नाही. कारण की कनेक्ट होण्यासाठी त्यांना माहीतच नाही ना माझा लाईव्हचा टाईम, त्यात त्यांची पण काही चुकी नाही आणि मी ट्राय केलेलं आहे, त्यामुळं माझी पण काही चुकी नाही. मी फक्त ट्राय केलेलं आहे आज लाईव्हचा, बस बस झाले 15 मिनटं, पण ठीक आहे, सफिशियंट आहे, live आलेलो आहे. आणि नंतर व्हिडिओ बघा ना निश्चितच तुम्ही हा लाईव्हचा ठीक आहे. पार्टिसिपेट कसं काय होत नाही मला बी कळायला नाही लागलं. फर्स्ट टाईम आहे आपलं पण लाईव्हला. इथं बरेच फंडिंग नॉन टॉप मेसेज चालेल, पण कोणीच नाही live. निदान वन पर्सन तर live यायला पाहिजे. वन पर्सन, एक पर्सन जर live आला ना आणि तो जर थोड्या वेळ ते थांबला ना, एक व्यक्ती जर live आला आणि थोडा वेळ ते थांबला, समजा 3-4 मिनिट जर थांबला ना, तर त्याची रीच वाढते. मग ते ऑटोमॅटिक शॉर्ट फीडमध्ये गेल्यानंतर भरपूर लोकं त्या ठिकाणी आपल्यासोबत कनेक्ट होतात. पण त्या ठिकाणी होऊ नाही लागली ती गोष्ट कोणतीच.
चला, खूप मला म्हणजे आंघोळ राहिली अजून, नाहीतर मी सकाळी सकाळीच लायब्ररीमध्ये असतो आणि व्हिडिओ लॅबमधून आल्यानंतर मग बनवत असतो. पण आज थोडं माझ्या मागं काम आहे. काम म्हणजे असं आहे की तुमच्यासाठीच मला live यायचं होतं या ठिकाणी. बाकीची कामं आहे माझ्या मागं, बट ते नंतर करतो मी. बाकीची कामं माझ्या मागं म्हणजे आईला वगैरे हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. आईचा वगैरे स्वयंपाक वगैरे झाले का आईला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. आईचा थोडा प्रॉब्लेम आहे कमरेचा वगैरे, त्याच्यामुळे ते आईला रात्री त्रास होत होता, त्यामुळे हॉस्पिटलला नेणं मला गरजेचं आहे आज. त्यामुळे मी आज थोडं ऑफ घेतलेलं आहे. आणि चला म्हणलं एक live, तोपर्यंत काही काम नाही सध्या घरी आपल्याजवळ, लाईव्हमधून बोलल्या जाईल तुम्हाला, है ना. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जाऊ का आता ऑफ मी, कोणी आतापर्यंत कनेक्ट नाही झालेलं. खूप वेळची वाट बघत होतो, थोडा हताश झालो, निराश झालो, पण तुमचा सपोर्ट असल्यामुळं मला अनेक मोटिवेशन येतं, त्यामुळे मला ते निराशेचं आणि हताशेचं काहीच वाटत नाही. ठीक आहे, बाय. खूप वेळचं live आहे. एकतरी असं वाटत होती मनाची इच्छा, एकतरी ताई येईल आपल्या लाईव्हला, एकतरी दादा येईल आणि मी त्यांचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह करेल. असो, येईन हळूहळू येईल, कनेक्ट होतील. आशा आहे मला तुमची, आशा म्हणजे तुमच्यावरती विश्वास आहे माझे, जेवढे काही सबस्क्रायबर नाही त्यांच्यावरती विश्वास आहे. आणि विशेष म्हणजे काही लोकं मला सबस्क्राईब करतात, त्यानंतर अनसबस्क्राईब करतात, पण ही गोष्ट चुकीची आहे. सबस्क्राईब करायचं असलं तर मनाभावातून सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण थोडं भारी वाटेल. आणि विशेष म्हणजे यूट्यूबचं तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही कमेंट करता आणि काही जण मला त्या ठिकाणी सबस्क्राईब करत नाही बघा. तर आता यूट्यूबना तुम्ही बघू शकता, तुम्हाला कोणी सबस्क्राईब केलं ते त्या ठिकाणी बघू शकता. तर ज्या ताईंची मला कमेंट आलेली आहे, जे मला हेल्प मागतात, त्या ताईंनी मला त्या ठिकाणी, काही ताईंनी, काही म्हणतो बरं का, अपवाद आहे, जवळपास बऱ्यापैकींनी मला त्या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं आहे जे कमेंट करतात त्या, बट काही नाही करत, काही क्वचित. तर त्यांना एवढं सांगणं आहे की यूट्यूबमध्ये सबस्क्रायबरसुद्धा शो होतात. तुम्ही कमेंट करता, मला हेल्प मागता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, ही एक लज्जास्पद गोष्ट आहे. त्या ठिकाणी तेवढी तुम्ही टाळावी, मला असं वाटतंय की सबस्क्राईब करावं. मराठी मुलगा काहीतरी करतोय ना तुमच्यासाठी. बघा, तुम्ही खूप यूट्यूबर त्या ठिकाणी बघितलेले असेल आतापर्यंत, खूप सारे, बट तुम्ही बघा, माझं सोडा, तुम्ही हेल्प मागून बघा कोणाला पण, दिले ना तर काही पण. आणि माझा हेतूच <laughs> चॅनलचा आपला जो आहे तो हेल्पिंगचा आहे. विशेष म्हणजे विचार करा, मी काही आवश्यकता नाही मला यूट्यूबवरती यायची आणि हे करायची, दोन पैसे कमवायची. मी कामधंदा करून पण सुद्धा त्या ठिकाणी कमवू शकतो. बट मी बऱ्याच ठिकाणी कमेंट वाचले. माझं चॅनल एज्युकेशन जो होतं, मी एज्युकेशनचे त्या ठिकाणी व्हिडिओ बनवायचो. तुम्ही बघितलं की माझ्या चॅनलवरती 190च्या आसपास एज्युकेशनचे, टोटल एज्युकेशनचे व्हिडिओ आहे.
बट विषय कसा माहिती आहे का, एज्युकेशनची तर मी हेल्प करतच आहे. एज्युकेशनसाठी माझं एक टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. बघ, टेलिग्राम चॅनलवरती माझे भरपूर लोकं त्या ठिकाणी कनेक्ट आहे. त्या ठिकाणी मी एज्युकेशनची हेल्प करत आहे आणि ह्या ठिकाणी बट मी काही चॅनलवरती गेलेलो होतो, तर त्या चॅनलवरती म्हणजे आपल्या मराठी महिला, मराठी यूट्यूबर आपला त्या ठिकाणी असं म्हणजे कमेंटमध्ये ओरडत होता की दादा प्लीज आम्हाला हेल्प करा एका यूट्यूबरला. मला ते कमेंट राहावं गेलं नाही. म्हणलं यार ठीक आहे, याचे सबस्क्रायबर ओके आहे, ठीक आहे, ठीकठाक आहे. आणि तो पण मराठीच होता. ती गोष्ट मला खूप खटकली की आपला एक मराठी माणूस असून आपल्या मराठी माणसाला का सपोर्ट करत नाही. तर जाऊ द्या म्हटलं, आपलं चॅनल जे आहे ते आहे, आपण आपलं चॅनल पूर्णतः सपोर्टसाठी वळवूया, एक मदतीचा हात त्यांच्यापर्यंत पोहोचूया. कारण की ज्या घरातील गृहिणी महिला राहतात, घरीच राहतात, त्यांचे हसबंड वगैरे त्या ठिकाणी जॉबला जातात आणि ते घरीच राहतात दिवसभर, घरातली कामं वगैरे करून त्यांच्याजवळ जेवढा काही टाईम उरतो की ते त्या ठिकाणी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात. बट त्यांना पुरेपूर माहिती नसल्यामुळे ते ग्रो वगैरे सबस्क्रायबर वगैरे छान करतात, म्हणजे सबस्क्रायबर वगैरे छान वाढवतात, बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी परफेक्ट करतात. बट काही मायनर चुकामुळे, छोट्या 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 चुकामुळे त्यांचं जे चॅनल आहे त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होण्यापासून म्हणजे मॉनिटायझेशन त्या ठिकाणी होत नाही, त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होण्यापासून थांबतं. तर त्या ज्या चुका आहे त्या चुका कशा त्यांनी करू नये हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वारंवार सांगत आहे आणि इथून पुढे पण सांगणार आहे. आपला सपोर्ट हा त्यांना शेवटपर्यंत राहील. शेवटपर्यंत म्हणल्यापेक्षा त्यांचं जोपर्यंत अकाउंटमध्ये पेमेंट येत नाही यूट्यूबचं तोपर्यंत प्रत्येक महिलाला आपला सपोर्ट राहील, प्रत्येक महिलाला. आणि त्याच्यानंतर पण <clears throat> त्यांना यूट्यूबबद्दल बाकीच्या गोष्टी बऱ्याच आहे ना यूट्यूबच्या. आता यूट्यूब जर तुम्ही लक्ष जर दिलं यूट्यूबमध्ये तर त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी कोणकोणत्या आहे की टायटल, टॅग, थंबनेल, विशेष म्हणजे थंबनेल. आता थंबनेल बऱ्याच महिला म्हटल्यावर त्या ठिकाणी त्यांना थंबनेल थोडं बनवण्यासाठी डिफिकल्ट जातं, त्यांना माहिती नाही थंबनेल वगैरे कसं बनवायचं आहे. बट मी त्यांना बेसिक व्हिडिओ अपलोडपासून तर यूट्यूबच्या पेमेंटपर्यंत एक ना एक गोष्ट, एक ना एक गोष्ट आपल्या चॅनलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे एक रुपयासुद्धा न घेता ह्या ठिकाणी सांगणार आहे. थंबनेल कसं बनवायचं आहे, व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे, गुगल ॲडसेन्स कसं जोडायचं आहे, पिन कसा घरी बोलवायचा आहे, कसा सेंड करायचा आहे, त्यानंतर आपलं I think काय राहतं बँकेचं स्विफ्ट कोड, स्विफ्ट कोड कसा घ्यायचा बँकेमधून, $10 बँक वगैरे $100 कंप्लीट झाल्यानंतर ही सगळी बेसिक इन्फॉर्मेशन मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तुमचं पण कर्तव्य आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, तुम्हाला माहिती आहे, आणि लाईक करायला बी पैसे लागत नाही. फक्त एक मनाची एक मनातला कंजूसपणा नका दाखवू. मला एवढंच म्हणायचं आहे की एवढं मोठं तुम्हाला देवाने दिलेलं आहे, सगळ्या काही गोष्टी तुमच्याजवळ देवाने दिलेल्या आहे, आणि एक मराठी मुलगा तुम्हाला फक्त एक लाईक आणि एक सबस्क्रायबर मागतोय. जर तुम्ही तेवढंसुद्धा करू शकत नसेल मराठी माणसाला सपोर्ट, तर काय म्हणावं तुम्हाला. पण काही महिला खरंच सपोर्ट करतात. काही महिलांचे मी जेव्हा कमेंट वाचतो ना माझ्या चॅनलवरती येतात, मी सांगू शकत नाही. अक्षरशः माझ्या डोळ्यावरती जे आहे ना, डोळ्याला म्हणजे डायरेक्ट असं पाणी येतं, पाणवते डोळे डायरेक्ट, एवढे खतरनाक कमेंट येत आहेत की त्या म्हणतात, दादा खरंच रे आम्हाला काहीच माहीत नाही रे यूट्यूबबद्दल, तू आम्हाला सांगितलं ना, खूप खूप मोठी हेल्प झाली, असे कमेंट राहतात खरंच. आणि विशेष करून मी त्याच्या कमेंटसुद्धा पोस्टला लावलेली आहे की सगळ्यांनी वाचावी ते कमेंट आणि त्या ताईंना त्या ठिकाणी हेल्प करावी. त्यामुळे कमेंट करत जा. मी कमेंट वाचतो, भले माझे कोणी रिप्लाय देणं होत नाही, पण मी कंपल्सरी वाचतो, बरोबर. आणि इंस्टाग्रामवरती रिप्लाय पण देतो आणि हे पण करतो. इंस्टाग्रामवरती का कनेक्ट होतो म्हणतो मी, की बाबा इंस्टाग्रामवरती काही गोष्टी मी इंस्टाग्रामवरती सांगणार आहे, काही गोष्टी मी यूट्यूबवरती सांगणार आहे. कारण की तुम्ही जर बघितलं <clears throat> सगळ्यात जास्त जे ॲक्टिव्ह पर्सन आहे ते कुठे आहे रे, ते इंस्टाग्रामला आहे. त्यामुळे मी इंस्टाग्रामला तुम्हाला त्या ठिकाणी कनेक्ट होण्याचा त्या ठिकाणी सल्ला देते. कनेक्ट व्हा माझ्याशी, आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून इमर्जन्सीमध्ये मी कधी लाईव्ह येऊ शकतो. एखाद्या ताईची अडचण असली लगेच live येईन मी त्या ठिकाणी आणि लगेच तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट असाल, त्या ठिकाणी तुमच्या अडचणी दूर होतील. आणि बघा जेवढे जास्त त्या ठिकाणी कनेक्ट होतील, इंस्टाला असो की यूट्यूबला असो, तेवढं जास्त त्या ठिकाणी तुमची जी अडचणी आहे ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि कॉमन ज्या अडचणी असतात, कॉमन ज्या अडचणी राहील सगळ्यात जास्त, आता बऱ्याच कॉमन अडचणी यूट्यूबमध्ये, तर त्या कॉमन अडचणीमध्ये मी काय करेल माहिती आहे का, ते कॉमन अडचण म्हणून एक त्याच्यावरती एक होईल तेवढ्या कमी भाषेत, कमी शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. बस, खूप वेळचं बोललो मी, माझं संबंध चालू आहे. जवळपास 23 मिनिट झालेले लाईव्हला, डाटा जवळपास संपत आलेला आहे, कारण की खूप डाटा लागतो याला live यायला. चला ठेवू का, बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बऱ्याच काही गोष्टी कळाल्या तुम्हाला, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Cut कसं करायचं आहे? हां, इथून करायचं आहे. Are you sure that you want to <coughs> stop streaming? Live streaming stop करूया आपण. ओके.